नमस्कार मंडळी, मी विश्वास जुळे, कोकणी विश्वास यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत करतो. तर मंडळी, माझ्या पाठी बघू शकता, आम्ही शिवल्या काढायला आलो आहे. ही आमची जगबुडी नदी आहे, सुंदरशी नदी. त्या पाठीमागं माझं गाव आहे. आम्ही शिवल्या काढायला आलो आता. भरपूर माणसं शिवल्या काढायला. त्याला पाठीमागं भरपूर आहेत, बाजूबाजूच्या गावातून आलेत लांबून लांबून. हे आपल्या इकडं होडी आहे, सुंदर अशी होडी. इकडे या साईडला हे काकाने करंट टाकले, हो तुम्ही. तर आता आपण पण शिवल्या काढूया. मला कंडाल टाकले काकांनी, ते पण दाखवतो. ते काकांनी ते कंडाल टाकले, ते टाकत टाकत त्यांनी त्या साईडला नेले. मच्छी पकडत आहे. आपली सुंदर अशी जगबुडी नदी. या साईडला आमचं सुंदर गाव कोतवली, टेप भोईवाडी. या साईडला मेटा, आईनी, वरती गाव आहे तशी. इकडे आहे चिपळूण. इकडे माणसं शिवल्या काढतायत. हे बघा, भरपूर माणसं शिवल्या काढायला. आता आपण पण शिवल्या काढूया आणि बघूया किती भेटतात शिवल्या. मग दाखवतो शिवल्या तर काढतात ते. मम्मीने काढला नाहीत, दाखवतो तुम्हाला मम्मीने किती केला नाही शिवल्या. आता झाला आम्ही बघूया 2 मिनिटं किती काढला शिवल्या. बघा, मम्मी शिवल्या काढला नाहीत, इकडे मम्मी आमची शिवल्या काढते. साईडला माई आहे, इकडे भरपूर अशी माणसं आहेत शिवल्या काढायला. मम्मी शिवल्या काढते. इकडे आपली सुंदर अशी होडी, सुंदर निसर्ग, एक नंबर. चला आता मी पण शिवल्या काढतो. चला आपण शिवल्या काढूया इथे. आता बघ किती भेटतात. चला जाऊया. या साईडला बघू शकता तुम्ही, या साईडला सुंदर असे पक्षी आहेत. ते सीझन वाईज येतात फक्त. आता सीझन थंडीचा आहे म्हणून ते आलेत. दाखवतो तुम्हाला ते पक्षी दाखवतो. हे बघा, सुंदर पक्षी आहेत. ते मच्छी शोधत आहेत. सीझन वाईज येतात ते, सीझन वाईज बाहेरच्या देशातून येतात ते आपल्याकडे. हे बघा, सुंदर अशी नदी आपली. तर ह्या बघा शिवल्या आता आपण काढल्या आहेत. अशा शिवल्या आहेत. काहीकडे शिंपल्या पण बोलतात, आपल्याकडे शिवल्या बोलतात. चला आता मग शिवल्या काढणार अशा. या साईडला काढते माई. बघा आता झालेलं आहे, मम्मी पण काढते इकडं. या साईडला कंडाल टाकले नाहीत. चला आपण मग आपले ड्युटी चालू करूया. ड्युटी चालू, शिवल्या काढायला चालू. बघा अशा खुरप्या साईड काढते शिवल्या. हे खुरपा आणलेलं आहे आणि का हाताला लागतात ते, बोटाला खडी असल्यामुळे. खुरपा आणले, खुरपान काढूया आता. हे बघा माझ्या पायाखाली बघा, असं केलं लगेच शिवल्या. हे शोधायचे आता. हे बघा, एक भेटली.
हे भेटतात शिवल्या, शोधायच्या अशा. दुसरी भेटली तर शोधायच्या, भेटणार. चला आपण तर काम करूया आपलं. थोडं थोडं करून थोड्या शिवल्या भेटल्या आहेत, दाखवतो तुम्हाला शिवल्या. तर मग दाखवतो तुम्हाला शिवल्या. बघा, इकडे साईडला शिवल्या काढतात लोक. पाणी भरायला लागला, जाते काय काय जण. आम्ही तर होडी आणलेली आहे. बघू शकता, थोडं थोडं शिवल्या आता भेटल्या आहेत. चला दाखवतो तुम्हाला आता. हे बघा, थोडं थोडं अशा जमा करायच्या, थोडं थोडं भेटल्या शिवल्या. तर चला आता मग अशाच शोधू इकडे या साईडला शोधू सर्वकडं, बघू किती भेटतात आपल्याला संध्याकाळपर्यंत, दाखवतो तुम्हाला नंतर. मंडळी आता शिवल्या काढतात लोक, आम्ही पण काढताय. मगापासून आलोय या साईडला, आता पाणी भरतोय. आता लोक जाते आता थोड्या वेळाने, 5-10 मिनिटाने. आम्ही मग शिवल्या काढतोय. पाणी पटापट भरायला लागला तर अर्धा तास तरी काढणार, जाणार घरी. किती भेटल्या ते तुम्हाला दाखवतो नंतर. आपल्या होडीमध्ये ठेवलेले आहेत. या साईडला पण सुंदर गाव, मस्त की नदी. चला आता मग किती भेटले तुम्हाला नंतर दाखवतो. थोडा उशीर काढूया पटापट, पाण्यात लगेच भरेल. चला आता काढूया शिवल्या. मंडळी आता आमच्या शिवल्या काढून झालेल्या आहेत. पाणी भरला पूर्ण आता, बघू शकतो तुम्ही, पाणी पूर्ण भरला आता. शिवल्या काढलेल्या आहेत. त्या दोघे बसल्या होडक्यात. आता आम्ही चाललो पलीकडे या साईडला. चला आता आपण होडी आपली घेऊन चाललोय. चला आता भेटू आपण, किती शिवल्या काढतो दाखवतो तिकडं आमच्या इथं बंदरात गेल्यावरती. चला आता जाऊया आपण घरी. मंडळी एवढ्या शिवल्या भेटल्या आपल्याला, थोड्याशाच भेटल्या, जास्त भेटायला पाहिजे तर मग लेट गेलो, तेवढ्याच भेटल्या. चला आता तर मंडळी फायनली घरी आलेलो आहे. शिवल्या थोड्याच भेटल्या, पाणी भरला. video आवडली, video लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन video मध्ये, नंतर बाय बाय.